नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. आपली सकाळची देवपूजा इथं झालेली आहे, आरती झालेली आहे, धूपदीप झालेला आहे आणि आता आपण देवाला फुलं वाहणार आहोत. फुलं आलेली आहेत झाडाला छानपैकी असं. चला तर आज करणार आहोत आपण घरगुती रोटी, जी आपण हॉटेलमध्ये भेटते ती, आणि दालतडका दालतडका असं आजचा मेन्यू आहे. ते बनवण्याची रेसिपी आणि माझं जे काय आहे करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. परत एकदा सांगते, मी कुणाला शिकवत नाही आहे, मी एवढी काय हुशार नाही आहे स्वयंपाकात, पण मी काय ज्या पद्धतीने बनवते ते माझी पद्धत इथे दाखवत आहे. आणि हे पीठ मी काय घरी बनवलेलं नाही आहे, हे पण मी किराण्याच्या दुकानातून जे भेटतं तेच इथं रोटीचं पीठ आणलेलं आहे. कारण की कधी पण माझ्या मुलाला हुकी येते की त्याला रोटी खायची असते, त्याच्यामुळे मग इथं रोटीचं पीठ आम्ही घरात आणून ठेवते एक दोन किलोचं असं. मग आता इथं रोटी बनवायसाठी मी पीठ मळून घेते आहे. त्यात फक्त पाणी घालूनच मळायचं असतं आणि घट्ट मळायचं असतं, कारण की ते थोड्याशा वेळाच्याने लूज होतं, त्याच्यामुळे थोडं घट्ट पीठ मळून घेते इथं मी. आणि आपल्या साध्या तव्यावरच बनवते मी रोटी. नान कोणी खात नाहीत, कारण की ते ऑइल वगैरे असतं आणि तूप वगैरे लावलेलं असतं, ते घरात कोणालाच आवडत नाही. मग आता जे घरामध्ये सगळेजण आहेत तेवढ्यांपुरतं मी इथं कणिक मळून घेते रोटीची. अगदी एकदम साधी सिंपल अशी पीठ मळून घ्यायचे पाणी टाकून, त्यात तेल वगैरे काहीच वापरायचं नाही आपल्याला इथं. पाहू शकता इथं तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली आहे, भिजवली नाही आहे, भिजवत असतात पण भिजवली नाही आहे आज मी. तर डाळ तडक्यासाठी आपल्याला लागणार आहे ठेचलेलं लसूण, ठेचलेलं अद्रक, एक कांदा आहे छोटासा, हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, कोथिंबीर आहे आणि बारीक कटिंग केलेला लसूण आहे आणि टॅमॅटो आहे. टॅमॅटो एकदम बारीक घ्यायचा आहे आणि लाल बघूनच घ्यायचा आहे, कारण की लाल कलर येण्यासाठी. चला तर पुढची रेसिपी पाहूयात. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तडक्यासाठी लागणारं तेल, कारण की मी सेपरेट तडका देणार नाही आहे. तेलकट आणि तरीच आमच्या घरात कोणीच खात नाही, त्याच्यामुळे मी जे काही करणार आहे आत्ता फोडणी देतानाच करणार आहे. तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ह्या वेळेस तडका द्यायचा आहे, त्याच्यामुळं काय आपण मोहरी वापरणार नाही आहे, इथे फक्त जिरे वापरणार आहोत. जिरे टाकले मी थोडेसे.
जिरे जिरे थोडेसे कडकडायला लागले की मग त्याच्यामध्ये आपण आहे ना चिरून घेतलेला लसूण, जे की मी तडक्यासाठी यूज करत होते तेच मी इथं चिरून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला लसूण घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. तो थोडासा लाल होऊन द्यायचा आहे, म्हणजे ते खाताना असं थोडंसं कडकपणा येतो त्याला. मिरची, हिरवी मिरची टाकलेली आहे, एकच घेतली आहे ती पण बारीक चिरून. आणि इथं लाल मिरच्या घेतलेल्या जे की मी तडक्यात वापरते ते मी आत्ता इथं फोडणीतच घालते, कारण की तडका तरीचं द्यायचं नाही आहे त्याच्यामुळे. ठेचलेलं लसूण आणि अद्रक टाकलेलं आहे इथं आणि कांदा. आता हे सगळं एकदम लाल होईपर्यंत परतून घेणार आहे मी इकडं. जी बेडगी मिरची असते ती मी इथं वापरलेली नाही आहे, कारण की नव्हती अवेलेबल. जी घरामध्ये आपली मिरची असते साधी तीच होती, ती वापरते इथं. कांदा लालसर होत आला आहे आता इथे, तर आपण त्यात टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा, अद्रक, हिरवी मिरची, लसूण ह्याचा कच्चापणा राहून द्यायचा नाही आहे, त्याच्यामुळे चांगलं परतून घेतल्यानंतरच आपल्याला ह्याच्यात टॅमॅटो ॲड करायचा आहे. आणि टॅमॅटो पण असं परतून घ्यायचं आहे की तो डाळीमध्ये दिसला नाही पाहिजे, एकदम गाळ घे गाळ शिजला पाहिजे. त्याच्यामुळे आपण मीठ मीठ मी एकदाच घालून घेते, त्याच्यामुळं जे भाजीला लागणार तेवढं मीठ इथं मी टॅमॅटोमध्येच घातले, कारण की दोनदा तीनदा घातल्यावर समजत नाही. मी एकदाच ॲड केलेलं आहे मीठ. तर मीठ घातले की टॅमॅटो शिजून जातो. इथं आता टॅमॅटो शिजेपर्यंत एक पाच मिनटं चांगलं परतून द्यायचं आहे. मग त्याच्यानंतर ना आपले घरातले जे लाल तिखट वगैरे आहे ते इथे टाकायचे आहेत आपल्याला. हळद टाकलेली आहे अगोदर, एक चमचा दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, जे की काश्मीरी मिरची आणि लाल मिरची घरगुती असते त्यापासून इथं लाल तिखट बनवलेलं आहे, घरगुतीचं आहे. आता हा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटत आलेलं आहे ह्याच्याला. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊयात. तेलकट खायचं कारण याचं हे होतं की पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात तेलकट घसा वगैरे धरला जातो आणि तरीने ठसका पण लागतो, त्याच्यामुळे तरी इथं बनवायची नव्हती. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून हिरवीगार आणि एक पाच मिनटं झाकून द्यायचं इथं.
बाजूबाजूने छोटी छोटी उकळी फुटलेली आहे याला. आणि जेवढं लागेल तेवढं गरम पाणी मी इथं म्हणजे पातळ घट्ट असं बघूनच मी इथं पाणी घातलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी येईपर्यंत चालूच ठेवायचं. एकीकडे मला रोटी करायची होती म्हणून मी दुसरा गॅस चालू करते, डाळ शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवरती आणि पलीकडच्या गॅसवरती रोटीची तयारी करून घेते. चला तर आता रोटी कशी बनवायची म्हणजे कशी बनवते मी माझ्या पद्धतीने दाखवते. आप मी साधारण बेलण्यानेच लाटून घेते. त्याला काही घडी वगैरे फोल्ड वगैरे काही करत नाही, साधं सिंपल राऊंडमध्ये इथं मी रोटी लाटून घेते आणि पीठ लावूनच लाटते. त्यानंतर मग त्याला पाणी लावून घेते. जशी हॉटेलमध्ये असते पातळ अशी थोडीशी जाडसर अशी मीडियममधल्या साईजमध्ये मी इथं रोटी लाटून घेतलेली आहे सगळ्या बाजूने. आता त्याला आहे ना मी पाणी लावून घेणार आहे थोडंसं. पाण्याचा हात फिरवायचा खूप लावायचं नाही आहे आणि ते थोडंसं हाताला पण पाणी लागलं गेल्यामुळे ते थोडंसं आणखी पातळ होतं. मग ते तव्यावर टाकायचं. तवा मी इथं उलटा पण नाही ठेवलेला, जो आपला नॉनस्टिकी तवा आहे तोच इथं वापरलेला आहे मी. साधा आपला घरगुती तवा पण इथं तुम्ही वापरू शकता. स्पेशली त्यासाठी कोणता तवा किंवा कढई किंवा कोणतं काही वापरायची गरज नाही आहे. ह्या तव्यात पण खूप छान रोटी होतात. म्हणजे एक साईडने आपण तव्यावर भाजायची आणि एक साईड नंतर आपण खाली फ्लेमवरती भाजायची आहे. आणि ही पण रोटी तशीच लागते जशी हॉटेलमध्ये भेटते ना तशीच रोटी लागते बरं का. गॅसवर भाजली म्हणून वेगळी आणि त्या ह्याच्यामध्ये शेग ह्याच्या भट्टीत भाजतात ती वेगळी असं नाही, ह्याची पण चव तशीच लागते, काहीही फरक नाही. एका साईडने चांगली भाजून घेतली का दुसऱ्या साईडने मग आपण फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही की त्याचा कलर पण किती छान आलेला आहे रोटीचं, जसं हॉटेलमध्ये असतं तसंच असतं.
आणि मी हे भरपूर दिवसापासून कधीतरी जशी इच्छा झाली होईल तसं मी घरातच बनवण्याचा प्रयत्न करते, शक्यतो बाहेर जात नाही. सगळ्या बाजूने रोटी भाजून घेते, कच्ची राहायला नको कुठे म्हणून. आणि पातळ लाटलेले असते त्याच्यामुळे काही कच्ची राहायचा प्रश्न येत नाही. आणि सगळ्या बाजूनी इथं रोटी भाजून तयार झालेली आहे आपली. बघा ते रोटी एकदम हॉटेलमध्ये भेटते तशी झालेली आहे. आणि इकडे डाळ तडका आपला पण तयार झालेला आहे. साधा सिंपल असं आपलं आजचा मेन्यू आहे, डाळ तडका आणि रोटी घरगुती. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळेजण जेवायला.
आपण या ठिकाणी भाविकांना देणार आहोत. आज आपण पाहतोय.